जिल्हा परिषद ठाणे येथील नाविन्यपूर्ण उपक्रम, कर्मचाऱ्यांचे ट्रेनिंग नीड असेसमेंट टेस्ट. जिल्हा परिषदेतील सर्व विभागाकडील कर्मचारी यांना दैनंदिन कार्यालयीन कामकाज करताना संगणक हाताळणी, संगणकीय कामकाज व प्रशासकीय बाबी याकरिता साक्षर करण्यासाठी कर्मचाऱ्यांची ट्रेनिंग नीड असेसमेंट टेस्ट दिनांक तेवीस जुलै रोजी घेण्यात आली. शासनाकडून येणाऱ्या विविध योजना व मार्गदर्शक सूचना राबवण्याकरता दोनशे पासष्ट कर्मचारी यांचे ट्रेनिंग नीड असेसमेंट टेस्ट मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाने जिल्हा परिषदेच्या मुख्यालयात पार पडली. कार्यालयीन कामकाजात कर्मचाऱ्यांना कामात येणाऱ्या अडचणींना लक्षात घेत शंभर गुणांची ट्रेनिंग नीड असेसमेंट टेस्ट घेण्यात आली. दैनंदिन कामकाजात तांत्रिक अडचणीवर मात करण्यासाठी तसेच दररोज नव्याने तांत्रिक बदल आत्मसात करण्यासाठी टेस्ट घेण्यात आली, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे यांनी दिली. कनिष्ठ सहाय्यक एकशे साठ, वरिष्ठ सहाय्यक एकोणसत्तर, सहाय्यक प्रशासन अधिकारी बारा, कनिष्ठ प्रशासन अधिकारी चोवीस असे एकूण दोनशे पासष्ट कर्मचारी यांची ट्रेनिंग नीड असेसमेंट टेस्ट घेऊन डिजिटल माध्यमांचा वापर करण्यासाठी विशेष प्रयत्न जिल्हा परिषद ठाणेमार्फत करण्यात येत आहे. E office, Word, Excel, PowerPoint, computerise टिप्पणी लेखन, पत्रलेखन, प्रशासकीय विषयावरील टिप्पणी लेखन इत्यादी बाबींची प्रात्यक्षिक टेस्ट घेण्यात आली आहे. कर्मचारी वर्गात यामुळे उत्साहाचे वातावरण दिसून आले आहे व त्यांनी या निमित्त पुन्हा प्रशासकीय अभ्यासाचे पूर्वावलोकन केले. कर्मचारी यांच्या कार्यक्षमतेत वाढ करून लोकाभिमुख सेवा देण्यासाठी व प्रशासकीय कामकाज गतिमान करण्यासाठी लाभदायक ठरणार आहे. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNewsNetwork.